नाद नाही करायचा. डॉन आहे डॉन. यायला पूर्ण आता लागलं ना, फास्टूनच ठेवी रे का त्याला. हा यायला. नादा लागतंय का माझ्या? हा. मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन. अरे, बंद का पडलं? हॅलो. अरे, ह्या निश्चित कुठे पडलंय? हा, यायला मरू दे. मैं हूँ डॉन. रमाबाईचं नाद करायचं ना अजिबात. डॉन आहे डॉन. ए.
होय रम्या, आईला आज लयच फटाट दिसतोय या.
ए, मापात बोल जरा मापात. तुझ्या पैशाची नाही पेत काय बघा.
अरे रम्या, तू तुझ्याच पैशाची पेतोय. आता जरा घराकडे पण लक्ष दे जरा. अरे, वहिनी अशा अवस्थेत कामाला येते या.
अच्छा, अरे माझी बाईक होती माझी, माझं मी बघील. लय मोठा आला शहाणा मला सांगायला.
अरे रम्या, आले आती नको करू. अरे दारू बंद कर जरा, दारू बंद कर. अरे गाड्यावानी गडी हा नुसता बोंबलत फिरतोय दारू पिऊन. हा, ती पोटूसी बायको तुझी बिगारी काम करायला जाते.
ए, तुझं तू बघ, मला नको शिकू. तुझ्या घरात आहे खायला? अरे मला आलाय सांगायला. चल नाही भेटणार.
अरे रम्या, तुझ्या ह्या अशा वागण्यामुळे त्या वहिनीवर अशी वेळ आली बघ. अरे या अवघडलेल्या अवस्थेत ती कामावर येते बाई. त्या वहिनीने स्वतःच्या दवाखान्यासाठी गायातलं मोडलं. अरे रम्या, ही तुला शोभत नाही बरं का.
काय गळ्यातलं मोडलं? मला न सांगता? या गाडीला बघतोच मी आता. अरे मी जिवंत आहे का अजून? सोन्याचं गळ्यातलं मूर्ती वय. या याला कोणी सांगायला असलं कारभार करायला? आहे गाडीला बघतोच आता.